फाटलेल्या कपड्यावर, फाटलेल्या पॅन्टवर, फाटलेल्या शर्टवर ज्या ठिकाणी जे आहे आपण ठिगळे लावून वापरतात लोक, त्या प्रकारे जे या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे. मोठे मोठे जे खड्डे बघायला भेटत आहेत आपल्याला, मोठे मोठे जे काय म्हणजे दरार पडलेले आहेत या ठिकाणी रोडावर. आणि बाजूला तर काय तुम्ही सांगूच नका, बाजूला पण भरी वगैरे काय नाही, सगळं पाणी थांब. आता आपण आलेलो आहे हैदराबाद हायवेवर, जे आपल्या सोलापूर जिल्ह्याचं जे मार्केट यार्ड या ठिकाणी आहे. तर जे आपलं मेन रोड आहे, ज्या ठिकाणी जे आहे सोलापूरचं मार्केट यार्ड आहे, ज्या ठिकाणी जे बाजार भरतो, ज्या ठिकाणी जे आहे सोलापुरातील सर्व शेतकरीगण येतात आपापलं माल घेऊन, आणि ज्या रस्त्याने जे आहे हैदराबादला लोकं जातात या ठिकाणून, नळदुर्ग हैदराबाद असं जे आहे रस्ता आहे. आणि खूप महत्त्वाचं जे आहे नॅशनल हायवे असेल माझ्या मते, मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे नॅशनल हायवे आहे का आपलं राज्य हायवे आहे. तर खूपच जास्त खराब परिस्थिती जी आहे या रोडची झालेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी फाटलेल्या कपड्यावर, फाटलेल्या पॅन्टवर, फाटलेल्या शर्टवर ज्या ठिकाणी जे आहे आपण ठिगळे लावून वापरतात लोक, त्या प्रकारे जे या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे. मोठे मोठे जे खड्डे बघायला भेटत आहेत आपल्याला, मोठे मोठे जे काय म्हणजे दरार पडलेले आहेत या ठिकाणी रोडावर. आणि बाजूला तर काय तुम्ही सांगूच नका, बाजूला पण भरी वगैरे काय नाही, सगळं पाणी थांबलेलं आहे. आणि त्यामुळं जे रोगराई पसरण्याची पण खूप जास्त जे आहे या ठिकाणी चान्सेस दिसत आहेत. तर खूपच जास्त जे आहे रोडांची परिस्थिती खराब झालेली आहे भाई आपल्या सोलापुरामध्ये. आणि हे मेन हायवे हा, ज्या ठिकाणाहून सोलापूरचं नाही नाही म्हणलं तरी 50% जे आहे ट्राफिक या रस्त्यावर असतो दरवेळेस. आणि कंटिन्यू या रस्त्यावर तुम्हाला गाड्या दिसतील, ते सकाळ असू दे, संध्याकाळ असू दे, रात्र असू दे, दुपार असू दे, प्रत्येक वेळेस जे या रस्त्यावरनं गाड्या जात असतात. आणि तरी देखील एवढं बिझी रस्ता असून सुद्धा जे आहे या रस्त्याचं जे आहे दुरुस्तीकरण या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत नाही आहे. तर प्रशासनाने जे आहे या रस्त्याकडे पण लक्ष द्यावे अशी विनंती आहे. हे तर फक्त ट्रेलर आहे भाऊ या रस्त्याचा, ह्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती जी आहे आपल्या मार्केट यार्डच्या गेटसमोर जे आहे झालेली आहे, तिकडं पण आपण जाऊया आणि बघूया. खूपच जास्त खराब झालेलं आहे भाई. फाटलेल्या कपड्याला जसं ठिगळं लावतात त्या प्रकारे ज्या या रोडांना सुद्धा जे छोटे छोटे ठिगळे लावून जे चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाकडनं केलं जात आहे भाऊ. खूप अवघड आहे यार, खूप अवघड आहे.